तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप सारं यश मिळावं, तुमचं जीवन उमलता कळीसारखं फुलावं, त्याचा सुगंध तुमच्या जीवनात दरवळत राहो, हीच देवाकडे प्रार्थना. वाढदिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा वाढदिवस तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण आज आपला जन्मदिवस आहे. यशाची उंच शिखरे सर करीत राहा, आम्ही नेहमी आपल्यासोबत आहोत. श्रमिक सेना कार्याध्यक्ष भगवंत बाळासाहेब पाठक यांचा अभिष्टचिंतन सोहळा 27 फेब्रुवारी 2024 रोजी खरबंदा पार्क, द्वारका या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी भगवंत पाठक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रमिक सेनेचे अध्यक्ष सुनील बागुल, वसंत गीते, विनायक पांडे, अजय बागुल, मामा राजवाडे, प्रशांत दिवे, मनीष शंभू बागुल, संपत डावकर, बालम पटेल, अशोक अडांगळे, गुलाब भोये, अमोल पाटील, श्रमिक हॉकर्स सेना संदीप जाधव, राजाभाऊ वाघाळे, जयेश सूर्यवंशी, बाळासाहेब जमधाडे, कैलास बारवकर, जाफीर शेख, सब्बीर भाई शेख, दिनेश तिवारी, राहुल दानी, दिनेश तिवारी, नितीन गुमनार, शहीद पठाण, कीर्ती निरगुडे आणि शोभा वाडले, ज्योती देवरे, एकता खैरे, सोनम दिपाले आदी मान्यवर उपस्थित होते.
मोरे यांचं देखील आगमन झालेले आहे. त्यांचे देखील
गुलाब अण्णा भोये, शंभूजी बागुल, राजेंद्र वागले, मामाजी राजवाडे, त्र्यंबकचे सगळं ठरवलं काय काय करायचं आणि कसं करायचं. माझे बंधू संजीव साबळे, आणि हे नियोजन लागलं. लहानपणापासून शिवसेनेत काम करताना आम्ही यांना बघायचो, विनूभाऊ असतील, सुनील भाऊ, वसंत भाऊ. शिवसेना म्हणजे आज खूप सोपी वाटते. याच विनायक भाऊ पांड्यांनी रासुका खाली काहीच झाले असेल कोणाला माहीत नसेल. शिवसैनिक म्हणले का मारायचे, आणि मला वाटतं की मला तर खूप मारलेले आहे का हो, आणि यांच्या पण तडीपाऱ्या सगळ्यांच्या झालेल्या आहे, कोणी असं राहिलं नाही का तडी. म्हणजे एवढी स्वस्त शिवसेना नाही आहे की आज जे म्हणता आम्ही धर्मासाठी बाळासाहेबांच्या विचारासाठी शिवसेना सोडली. तर सांगायचा मुद्दा असाच आहे की आम्ही प्रशांत भाऊ दिवे मगाशी बोलले का बाळासाहेबांना काय करायचं समजत नाही, नेमकं मला पण समजत नाही की मला काय करायचं आहे. तर सुनील भाऊंनी शिकवण दिलेली आहे की जो समोरील त्याचं काम करत चला. पण भाऊ आज तुम्ही तिघं सर्वजण साक्षीला आहे, विनू भाऊ, सुनील भाऊ आणि वसंत भाऊ. माझ्या श्रमिक सेनेचे सक्षम असलेले जे कायम आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. आजही लोक विकत घेऊन मुख्यमंत्री आल्यावर 200च्या वरती कार्यकर्ते येत नाही. आमचा प्रत्येक कॅपिटल म्हणून 2000 माणसं जमा करू शकतो. मला स्वतःला नाही दिलं तरी चालेल, पण भाऊ तुम्ही तिघांनी जर माझ्या श्रमिक सेनेचे सक्षम असे 5 नगरसेवक नाही दिले तर आम्ही तुमच्या विरुद्ध पण बंडाची तरी ठेवतो. आता अहो कधीतरी भाऊंनी बनवलं होतं, सुनील भाऊ असताना जिल्हा प्रमुख आपला सतीश खैरनार रिक्षाचालक भाऊ नगरसेवक होता, दादाजी आयरे होते. तर आम्हाला कुठेतरी न्याय द्या, म्हणजे मला स्वतःला कधी पण माझे सहकारी हे मोठे झाले पाहिजे. आणि जेव्हा ते मोठे होतील भाऊ काहीतरी हातात सत्ता आल्याशिवाय लोकांची कामं नाही करता येत ना. आम्हाला बाकडा लागला तर संजीव भाऊंना सांगावं लागतं, संजय भाऊ ठीक आहे घरचे 2 मिनिटात पाठवून देतात. तर आम्हाला तुम्ही हे द्या. आज तुम्ही सर्वजण आले, माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहिले, माझा मान सन्मान केला, असंच प्रेम कायम आयुष्यभर असू द्या. आणि आले त्याच्यावर तुम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होतो त्यावेळेस बाळासाहेब लहान होती, बाकी मंडळी. आणि श्रमिक सेनेने ज्यावेळेस हे सगळं सुरू केलं, हळूहळू या सगळ्या गोष्टी आम्ही अधिकृत करून घेतल्या. लोक कोणी काही बोलत असत.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.